रामकृष्ण हरी मंडळी, मी वरद विजय पवळे.
रामकृष्ण हरी मंडळी, मी किरण रमेश शेळके.
तर आता आज पालखीचा मुक्काम पुण्यामध्ये आहे. तर पालखीचा मुक्काम पुण्यामध्ये होता म्हणून जरा आम्ही काय काय सामान राहिलं ते घरी घ्यायला आलतो. आता सामान घेऊन आपण चाललेलो आहे पुढं दिंडीमध्ये आपल्या. तर तुम्हाला आता मी आज सुट्टीचं थोडंसं नियोजन दाखवतो. म्हणजे आज काहीच करायला काहीच नाहीये, तर थोडं थोडं काय असेल ते या कुणाकुणाला भेटू आपण, काय असेल आपली इथं पुण्यामधली जे लोक अन्नदान वगैरे करतात तर आपण त्यांच्याकडे जाऊ वगैरे, त्यांना थोडीशी मदत करू आणि मग आपलं दिंडीला आपण परत जॉईन होऊ संध्याकाळी. दिंडीमध्ये कार्यक्रम आहे ना काय सर?
आज संध्याकाळी आपली दिंडी विठ्ठल मंदिरामध्ये असते. त्या विठ्ठल मंदिरामध्ये आपल्या तालुक्याचे नेते काही बरेचसे तालुक्याच्या नेत्यांना पालखीला यायला जमत नाही, तर ते आपल्या दिंडीला भेट देण्यासाठी विठ्ठल मंदिरामध्ये येतात. मग ते राहायची सोय करतात, ते आपला सन्मान करतात, आपण त्यांचा सन्मान करतो आणि हे स्नेह वर्षानुवर्ष चालत आलेले आहे.
हां,
अशामुळे तिथं ते एकत्र जमायची प्रथा आहे तालुक्याच्या सर्व लोकांनी, तिथं आपण जमणार आहे आज.
आम्ही तुम्हाला तो पण कार्यक्रम दाखवतो सगळा.
आणि आज दिवसभरामध्ये पुण्यामध्ये म्हणजे पुणे शहर काय असतं आणि पुणे शहर किती अन्नदान करतं आणि किती दानशूरी आज प्रत्यय येतो, त्याच्यासाठी ते पण पाहायला चाललो आहे. आणि आमची जीवाभावाची माणसं आणि हिंदू युवा प्रबोधिनी असे संयुक्त विद्यमानाने आज अन्नदानाचा कार्यक्रम आहे. राजाभाऊ बेंद्रे त्याचे संस्थापक अध्यक्ष आहेत, ते अन्नदान करणार आहेत, तिथं आम्ही आता निघालेलो आहे.
आपली पालखी तर अलका चौकामध्ये थांबलेली आहे. अलका चौकामध्ये विठ्ठल मंदिरात आपली दिंडी थांबलेली. कुठे आपली लोक सगळी गँग इकडे आहे का? अलका टॉकी विठ्ठल मंदिर. तुम्हाला आतलं सगळं दाखवतो आता. तर आता आम्ही भवानी पेठेच्या दिशेने चाललेलो आहे. तुम्ही दर्शनासाठी लाईन बघा इथं. मला वाटतं एक ते दोन किलोमीटर पर्यंतची लाईन चालू आहे इथं. आपलं ठरलंय आपण वीस दिवस चालणारच आहे, कुठं कुठं तरी दर्शन घेऊ पालखीचं.
रोज पुढे गेल्यानंतर ते दूर सोडल्यानंतर रोज रोज दर्शन होत आहे.
रोज रोज दर्शन होतं आपलं रोज. त्यामुळे इथं सगळ्या पुण्यातल्या लोकांनी घ्या दर्शन तुम्ही, आणि आम्ही आमच्या व्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला दर्शन देणारच आहे का नाही? हो. आपण भवानी पेठेमध्ये आहोत. बघा माऊलींचा रथ इथं उभा आहे आणि बघा दर्शन बघा माऊलींचं. तुम्हाला आम्ही इथं दर्शन दाखवतो. आपले मित्रबंधू राजा भाऊ आणि विश्वास भाऊ आणि अन्नदान करतायत, त्यांच्या इथं आलेलो आहे. बघा भाऊ, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी विश्वास भाऊ, रामकृष्ण हरी.
आपण आता अन्नदान करून जरा चाललोय पुढे, आता परत आपल्या परतीच्या वाटेला
विठ्ठल मंदिरामध्ये.
विठ्ठल मंदिरामध्ये तो कार्यक्रम तुम्हाला मी दाखवतो. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण आता दिंडीमध्ये आलेलो आणि या कार्यक्रमाबद्दल माहिती
आमचे अध्यक्ष सांगतील.
अध्यक्ष.
आज विठ्ठल मंदिर सालाबादप्रमाणे इथं दिंडी काल उतरलेली आहे आणि आज मुक्कामाच्या दिवशी आमच्या तालुक्यातील एक प्रतिष्ठित व्यक्ती आम्हाला शुभ आशीर्वाद देण्यासाठी आणि दिंडी सुखरूप पंढरपूरला पोचावी याच्याकरता इथं आम्हाला खास निरोप देण्याकरता दरवर्षीप्रमाणे हजर झालेली आहे. धन्यवाद.
तर आपल्या कार्यक्रमाचा थोडक्यात हा सार होता. आता या कार्यक्रमाला अजून प्रतिष्ठित व्यक्ती येणार आहे, जसं की आमचे तालुक्याचे आमदार शंकर भाऊ मांडेकर येणार आहेत. तर पुढचं आम्ही तुम्हाला सगळं दाखवतो. जसं मगाशी म्हणल्याप्रमाणे आपल्या इथं आपल्या तालुक्याचे आमदार शंकर भाऊ मांडेकर हे उपस्थित झालेले आहेत. भाऊ पण एक वारकरीच आहेत.
हा, त्याचप्रमाणे या ठिकाणी शंकरभाऊ मांडेकर यांच्या वतीने त्यांचा जो ग्रुप आहे, आता भाऊ म्हणले पिरमुटवाल्या पोरांनी दिलेत, पण तुमचंच नाव सांगा, कारण तुम्ही सर्वस्वी आहात. त्यामुळे त्यांनी देखील भाऊंचं जे ना किती बॉक्स दिलेत, दहा हजार बाटले दिले आणि कमी पडले तरी ते देणार आहेत. त्यामुळे
आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आता बाबांनी सांगितलं दरवर्षीप्रमाणे तसं माझ्या वाट्याला आर्थिक नाही, परंतु एखादा जबाबदारीचं काय काम असेल तर निश्चितपणानं मी पार पाडीन अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. तुम्हाला मनापासून शुभेच्छा.
मोर्शी तालुका वारकरी दिंडी सोहळा दिंडी क्रमांक तेहतीस यांना आपण पुढील प्रवासासाठी शुभेच्छा देण्यासाठी सर्वजण उपस्थित आहोत. सालाबादप्रमाणे आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. बदल फक्त एवढाच आहे दादा, मागच्या काळात कार्यकर्ता म्हणून येत होतो, परंतु वारकरी संप्रदायाच्या आशीर्वादानं आमदार म्हणून या ठिकाणी येण्याचा योग आला, हे मी माझं स्वतःचं भाग्य समजतो. आपले जे वारकरी आळंदीपासून आज दुसरा मुक्काम आहे पुण्याचा आणि नंतर आपल्या पुढच्या प्रवासाला व परवा दिवशी उद्या सकाळी सुरुवात करणार आहे. त्यांचा प्रवास खऱ्या अर्थानं सुखाचा आणि व्यवस्थित झाला पाहिजे म्हणून त्यांना शुभेच्छा देणं, त्यांच्या काही अडीअडचणी असेल त्या ऐकून घेणं, ते सोडवणं, या दृष्टिकोनातून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित असतो. कारण की शेवट तुम्ही सर्व मंडळी आमच्या मागे त्या ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस खामटोकपणे भूमिका घेऊन उभे राहता आणि म्हणून आमच्यासारखे कार्यकर्ते राजकारण करत असताना, समाजकारण करत असताना तुमचा आशीर्वादही तेवढा आम्हाला महत्त्वाचा असतो आणि तुम्ही तो नेहमीच देत आलेला आहात. भविष्यकाळात वाटचाल करत असताना माझ्या अगोदर तुम्ही सांगितलं या ठिकाणी मी एक ग्वाही देतो, आता मी जास्त बोलणार नाही आणि बोलायच्या वेळेस बोलत होतो आणि तुम्ही ऐकत होता आणि ऐकून तुम्ही जे करायचं ते केलंय, त्यामुळे आता काय मला परत मागायची गरज पडलेली नाही. परंतु या ठिकाणी एक ग्वाही देतो, आपल्या दिंडीची वाटचाल होत असताना आपण मुळशीमधची आळंदीला धर्मशाळा बांधली, आज पंढरपूरला गेल्यानंतर त्या साठी सुद्धा आपण भविष्यात जे काही इच्छा व्यक्त करसाल व जे काय काम हाती घेसाल त्याला सुद्धा मी भविष्यकाळात नक्कीच मदत करेन अशा ठिकाणी ग्वाही देतो. कारण की शेवट काही नसताना मदत करत होतो, आता तुमचा आशीर्वाद माग आहे, देवाच्या कृपेने पांडुरंगाच्या कृपेने सगळं मिळालेलं आहे. मग माऊली तुकाराम महाराज असन यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि त्यामुळे भविष्यकाळात काम करत असताना जे काय तुम्ही माझ्याकडनं अपेक्षा करसाल ती सुद्धा भविष्यकाळात नक्कीच पूर्ण करेल अशी मी ग्वाही देतो.
नाही. मग आमचं भूवैकुंठ इथं आहे. या जगतामध्ये भूवैकुंठ पंढरी आहे. या पंढरी क्षेत्राची आस मनामध्ये बाळगून मी बोले, लागलीसे आस भेटे लागी जीवा. या सर्वांना आस लागली नाही, ती आस कशी चालते, काय होतं, कसं करतात, काय करतात. भाऊ, तुम्ही आमच्याकडून थोडं छोटेखानी आपण वदवून घेतलं, तुमचा कारभार अति सोज्वळ दिसतोय, दिसतो नाही, तो सोज्वळ राहण्यासाठी आम्ही रात्रीचा दिवस करतोय.
ह्या वर्षी मला एक जाणवलं की भारत हा महासत्तेकडे जाणारा देश आहे, परंतु वारीमध्ये एक जाणवलं की काल इतके युवक आणि युवती त्या कालच्या वारीमध्ये होते. त्याचबरोबर डॉक्टर्स असतील, इंजिनियर असतील, आय टीवाले क्षेत्रातील काही लोक असतील, भरभरून युवकांचा संप्रदाय क्षेत्रामध्ये तो काल जो ओढा आहे किंवा वाढत चाललेलं प्रमाणे, त्यामुळं हा भारत देश किंवा महाराष्ट्र संप्रदायाच्या मागं चाललेला आहे असं दिसा दिसतंय. कारण संप्रदायाची ओढ ही युवकांना लागली, हे खूप माऊली ज्ञानेश्वर महाराज असतील, तुकाराम महाराज असतील किंवा पांडुरंगाचे आशीर्वाद आहेत की आपलं पुढचं पिढी ही त्या मार्गस्थ होतीये. मला खूप आनंद वाटला.
आजच्या व्हिडिओची समाप्ती आपल्या दिंडीचे खजिनदार सुदामभाऊ बेगडे करतील.
रामकृष्ण हरी.
आज आपल्या तालुक्यातले आमदार व इतर मंडळी आपल्या दिंडीला शुभेच्छा देण्याकरता इथे येऊन गेले आहेत. आता आजचा मुक्काम इथे आहे. सक उद्या सकाळी पाच वाजता सासवडकरच्या दिशेने माऊलींचं प्रस्थान होणार आहे.
अशा प्रकारे भाऊंनी सांगितल्याप्रमाणे मी पण आता आपल्या ब्लॉगची समाप्ती करतो. इथून पुढे तुम्हाला आता आता खरी वारी चालू झालेली आहे. पुणे ते सासवड पासून, पुण्यापासून ही खरी वारी. तुम्हाला मस्तपैकी आता पुढच्या वारीचा अनुभव मी देतच राहील. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा व्हिडिओ जास्तीत जास्त. चला बाय बाय, रामकृष्ण हरी.